नमस्कार, मी नितीन नरवाडे आणि Namaste Nanded या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज नांदेडचे उद्योजक या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आज नांदेडमधल्या एका अशा उद्योगाचा व्हिडिओ पाहणार आहोत. अर्थात अशा उद्योगाची आपण आज माहिती घेणार आहोत जे आपल्या हॉटेलमध्ये, मोठमोठ्या हॉटेलमध्ये जे डीप फ्रीजर वापरली जातात, आईस्क्रीमसाठी, आईस्क्रीम ठेवण्यासाठी जी फ्रीजर वापरली जातात, या सगळ्यांची मॅन्युफॅक्चरिंग जी आहे ते आपल्या नांदेडमध्ये होते. आणि ती कुठं होते तर Nanded हैदराबाद जो हायवे आहे त्या हायवेवरती, अर्थात चंदासिंग कॉर्नर तुप्पा या ठिकाणी या सगळ्या प्रोडक्टची, या मशिनरींची, या फ्रीजरची मॅन्युफॅक्चरिंग होत असते, बनत असतात. चला तर पाहूया कशा प्रकारे बनतात आणि कशा आहेत ते.
नमस्कार, मी अमोल राजेंद्र आळंदीकर, संचालक श्रीराम रेफ्रिजरेशन Nanded. आपण आहोत आपल्या माझ्या कारखान्यावरती, जो आहे आता Nanded हैदराबाद रोड तुप्पा येथे हायवेला. आपण जे आहे ना आमच्या कारखान्यावरती जे हॉटेल उपयोगी जे काही साहित्य लागतात ते आपण इथे मॅन्युफॅक्चरिंग करतो. जसे की आपण हॉटेल लागणार गॅस रेंजेस होऊ द्या, किचन फ्रीजर होऊ द्या, वॉटर कूलर होऊ द्या, किंवा मग बेसिन्स होऊ द्या, स्टील टेबल्स होऊ द्या, वर्क टेबल, पिकअप टेबल, जे काही हॉटेलला लागणारे झिरोपासून ते पूर्ण एंडपर्यंत जे काही वस्तू लागतात ते आपण प्रोडक्शन करतो. ते कस्टमाइज किंवा स्टँडर्ड जे साईजेस असतात ते आपण त्या हिशोबाने प्रोडक्शन करतो. आम्ही जे आहेत नांदेडमध्ये जेवढे कोणते ब्रँडेड जे हॉटेल राहू द्या त्यांना आपण आत्तापर्यंत माल सप्लाय केलेला आहे. आपला माल जो आहे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जातो, जेणेकरून Nanded, हिंगोली, परभणी, जेणेकरून आपण नांदेडच्या महाराष्ट्राच्या बाहेर पण आपण माल दिलेला आहे. जसं की आपण गुजरातला पण माल पाठवतो, इथून पुण्याला दिलेला आहे आणि बिहारमध्ये पण दिलेला आहे. आणि आमचं एक अचिव्हमेंट म्हणलं तर सध्याला आम्ही जे माल जो आहे साऊथ डिस्ट्रिक्ट, साऊथमध्ये पण आम्ही माल पाठवले, जसं की तमिळनाडू, विजयवाडा, विशाखापट्टणम, वायझॅक, विशाखापट्टणम ज्याला वायझॅक म्हणतो तिथे पण आपण माल आपला जातो, डिलिव्हरी होतो आहे. आणि अशा तऱ्हेने आपण हॉटेलला लागणारे तसेच दूध डेअरीला लागणारे बल्क मिल्क कूलर जे आजकाल चालू आहेत की ते थंड दूध जे आहे आता संकलन जे करून बाहेर विकत आहेत त्या मशीन पण आपण आपल्याकडे बनवतो, जेणेकरून आम्ही त्याची साईजेस जे आहे 100 लिटर, 200 लिटर, 500 लिटर, 300 लिटर, आपण 2000 लिटरपर्यंत त्याचा आपण कॅपॅसिटी पण मशीन बनवू शकतो त्यामध्ये. त्याच्यानंतर जे आहे जसं की आपण आजकाल पाहतो आहे रस्त्यावरती जे छोटा हत्तीवरती जे गाडे लावून जे आहेत ते आईस्क्रीम डीप फ्रीजरमध्ये बदाम शेक आणि आईस्क्रीम विकत आहेत, त्याला लागणारे आपण चार्जेबल मशीन पण आपण बनवतो. ते आपण नांदेडहून जे पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये ते माल सप्लाय करतो त्या गोष्टीचा. जसं की आपण डीप फ्रीजरमध्ये -35 डिग्रीपर्यंतचा आपण तो फ्रीजर जो आहे तो आपण प्रोडक्शन करतो आणि ते आपण कस्टमरच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने त्यांना टेम्परेचर जे पाहिजे, जे काही लागेल, जसं की 0 डिग्रीपासून ते 35 डिग्रीपर्यंत -35, ते आपण त्यांना मॅनेज करून देऊ शकतो. आपल्याकडे जे आहे पूर्ण स्टँडर्ड कस्टमाइज जे कस्टमरला जो लागतो त्यांची साईज आणावी, आपण त्यांना त्या हिशोबाने त्यांना प्रोडक्ट बनवून देऊ. कूलिंग इक्विपमेंटमध्ये आपण मागच्या 35 वर्षापासूनचा अनुभव आहे. आमच्या वडिलां थ्रू आम्ही जे आहे तर आम्ही दुसरी पिढी ह्या कामामध्ये आलेली आहे आमची आता. आणि तुम्हाला किचन इक्विपमेंटमध्ये पण तुम्हाला काय लागत असेल, जसं की हॉटेलला लागणार आहे तुम्हाला डोसा रेंज, ते gas ranges, idli steamer, fryer, sandwich grillers, kitchen vertical आणि बारला लागणाऱ्या वस्तू, जसे की आता बिअर चिलर म्हणतो आपण त्याला, बिअर चिलर, ह्या मस्त वस्तू पण आपण इथं बनवतो. ते कस्टमाइज आपल्या जसं कस्टमरला जेवढ्या बॉटलचं आपल्याला कुलिंग पाहिजे बिअरची, त्या हिशोबाने आपण त्यांना प्रोडक्शन करून देऊ शकतो.